लाडात कसं लाडात आली म्हणजे तू पण जरा बरं. ओ my God.
बस.
हो ना.
प्रतिष्ठा आहे ना तुमची गावात, लोकांनी बघितलं तर.
बरं आहे. <laughs> नदीवर नको, घरी.
घरी मला घरी जायचंय, मला ताप आलाय, कळलं ना?
आहे ना, मग मी तुला तिथे ताप आलेली ती रुमालानं सगळा ताप फी करतो ना.
हा राहून द्या.
बघू आईला कमी आहे इथं बघू.
हम्म.
हा इथं हाताला हाताला बघू.
हा, हा.
हा.
जाऊन द्या.
हॅलो साळुंके साहेब, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का? हो का, ऑलरेडी पोल्ट्री फार्म तर आहे आपला. हां, एक 200 कोंबड्या टाकावं म्हणतोय मी. बर, हे का नग व्यवस्थित लावा मला. एक 200 काय 300 कोंबड्या घेऊ. हां हो चालतंय की. हो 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 हो. हा हो बरं, एक मिनिट आहे माझा, फोन करतो तुम्हाला थोड्या वेळानं. हा चालतंय चालतंय चालतंय. काय नाही झालं, येतो ऑफिसला मी. अरे हा हो, आता काय केलं मी?
अहो तुम्ही काय नाही केलं, ऐकून तर घ्या की दौलतराव.
हा हा
असं असतंय का कुठं?
काय
मला ना तुमची मदत पाहिजे ना एक.
काय पाहिजे?
मदत.
माझी?
हा.
हे?
काय
काय काय? हा त्या दिवशी कसं होत होत? हा बाब्याला मारायला सोडून माझ्याच हात उचलत होता.
हा मग आता झाली चुकी.
हा झाली चुकी माझी, चुकीला माफी नाही.
ओ दौलतराव, मी काय म्हणते ऐका ना, माझी मदत करा ना एक.
हो काय? हा काय केली असती हो मदत. काय दौलतराव, महिला वर्गांना मदत म्हणजे सगळं हातानं असती, काय पाहिजे ती. पण तुम्ही तसं
करा की मदत.
काय म्हणताय?
मदत करा की दौलतराव माझी.
काय माहित आहे का,
हा,
नाव नाही सांगितलं तुम्ही.
माझे नाव वैशू. सांगितलं होतं की पहिल्याच भेटीत.
तसं मारल्यावर राहील का लक्षात आमच्या? हा? ती माराचं वन गेलं निघालं, पण ती नाव तुमचं काय म्हणजे आठवलंच नाही मला तसं.
हा ना, अजून मार खायचा आहे तुला.
बरं का वैशाली,
हा
काय प्रॉब्लेम काय?
हा, आता कसे आले मुद्द्यावरती, असं मुद्द्याला हात घालत जा बरं डायरेक्ट.
नाही नाही, मगाशी हात कुठं होता तुमचा?
हा दौलतराव.
लगेच भावना पोचतात माझ्या.
हो. मला ना, मला काय म्हणायचं माहिती का, मला ना लय त्या बाबूरावनी वैताग दिलाय, म्हणजे आमची दाजी.
हा काय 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 मग?
अहो गपाव तसं नाही, असं असतं का कुठं?
होय
एवढं काय रिॲक्शन देताय लगेच?
नाही
मला ना बाबूराव एवढा वैताग दिलाय त्या दिवसापासून, एवढा वैताग दिलाय काय सांगू तुम्हाला, एवढा कंटाळा आलाय मला.
होय ना, हा हा.
आहे ना तुम्ही असा एक नाही का, म्हणजे काय म्हणतात त्याला, अशा याच्यात सापडून द्या त्याला मला, की जेणेकरून मला तो आहे ना म्हणला पाहिजे की निघून जा.
म्हणजे त्याला गुतवायचा कुठं तर. हा
हा बरोबर, नाही हुशार आहेत तुम्ही.
अरे कसं आहे डोकं आपलं बरं का, माइंड, प्रत्येक गोष्टीचं माइंड आपल्याकडे असतं ना.
हा तुमच्याकडे हात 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 चुकतोय ना.
ऐका की प्लॅन काय आहे माझा माहित आहे का? हा मदत हवी आहे ना,
हा हा हा.
तर काय प्लॅन असा आहे माझा,
हं.
म्हणजे तुमच्या डोक्यात असं आहे की बाबूरावला कुठं तर रेड हँड असा पकडायचा की की तुम्हाला म्हणजे त्याला काय हाकलून द्यायचं का गावात ना?
पकडायचा. नाही नाही, मला जायचंय हो.
म्हणजे काहीतरी निमित्त काढून.
हा, कसे बोलले आता तुम्हाला कसं माझ्या मनातलं कसं काय कळलं, काही समजलंच नाही.
झालं म्हणून समजा काम तुमचं.
हा ना.
आपल्याकडे आल्यावर नो प्रॉब्लेम.
नाही ना.
कुठलंही तुमचं का असू द्या.
मग म्हणूनच तुमच्याकडे आले की गावामध्ये, अख्ख्या गावामध्ये काय माणसं मेले होते का? पण मी तुम्हाला का सापडवलं बरं?
काय म्हणा वैशाली, तुमचा स्वभावावर का एकदम नॉर्मल, म्हणजे राग राग असला तरी तेवढ्या पुरता.
नाही.
आताच बघा बरं कसं आलाय, असं वाटतंय की तुमची जी बोलताय ना ऐकावं फक्त आणि सरळ मदत करावी तुम्हाला.
काय? हा. मग करताय ना मदत?
काम झालं म्हणून समजा.
झालं ना, मग जाऊ का?
जाऊ का कशाला, थांबा की आलाय तर कसं प्लॅन.
अहो कसं आहे माहिती का, गावातल्या चार माणसांनी बघितलं किंवा बाबुरावनी बघितलं, परत पंचायत माझीच का नाही?
हा हा वैशाली, ताप नाही कोणाला इथं बघायचं ताप. हा चालतंय काय?
हा तेवढं आहे. येते मी.
हो हो.
हे बघा कसं माणसं बघतील, चांगलं नाही वाटत, तेवढी मदत करा माझी.
2 दिवसाचा टाइम द्या. ओके प्लॅन करू.
चालतं, येऊ का मग?
ओके ओके हा हा.
बाय.
बाब्याला कटवावं लागतोय गाड्या काय ना काय. अहो साहेब काय सांगायचं तुम्हाला, या माग लागतात माणसं पैशासाठी, बाकी काय नाही. चालतं येतो तुमच्याकडे, करू कोंबड्याचा व्यवहार करून टाकू काय ती 300-400 नग. ओके. <laughs> नुसत्या ह्या कामगारासनी पगार पाहिजे ती वृक्षाची निगा. अरे ही निसर्ग आपल्याला देतं त्याची किती काळजी घेतली पाहिजे. हा अरे ही झाडं आहे ती म्हणून हेच आपलं पर्यावरणाचा काय नियम संतो काय बोलावं त्यांना आलायकांना तेच कळत. नाजूक काढावं. हा किती का हा एवढं झाडलंय समोर पण ही दिसेना. ही केसार काढलं असतं किती सुंदर झाड दिसतंय बघितलं. मालकाची आवड काय कळाय पाहिजे त्याच्या आईला सोन्यासारखं झाड वाढायला लागलंय माझं.
दौलतराव, इकडं इकडं, माग माग माग. काय करताय तुम्ही इथं?
इकडे की इकडे काय मागं काय काय
माणसाला मागं बघण्याची काही पद्धत आहे का नाही तुमच्यात?
काय बोल,
काय करताय तुम्ही इथं?
दिसत नाही का तुला नारळात केसर काढतोय ती?
म्हणजे माझ्याशी व्यवस्थित बोलायचं नाही असंच ठरवलं का तुम्ही?
नाही आम्ही नाराज आहे तुझ्यावर. त्या दिवशी कसलं मारलं मला माहित आहे का? हा अजून अजून दुखतोय बघ इथं हात लावून बघ.
मग तुम्ही आहेत तसे, मी बोलले या तर लगेच आले.
मग
मला मनात काढून घ्यायचं होतं तुम्ही माझ्यासाठी किती पॉझिटिव्ह आहेत.
अगं मग मला एकट्याला बोलून मारू शकत होती ना. त्यांच्या बाब्याच्या मिहुनी देखत मारला, बाब्या देखत मारला, काय किंमत राहिली माझी?
हा तसे पण कुठे काय नाही, असं काय नाहीये, पण मला तुमच्या दोघांना पण बघायचं होतं की तुम्ही माझ्यासाठी किती पॉझिटिव्ह आहेत म्हणून मी तुम्हाला एकाच जागेवर बोलावलं.
हा काय? हा जाऊ दे, झाल्याला उगा जखमी मीठ चोळू नको.
हम्म.
कशासाठी आली सांग पहिले.
ऐका ना, मला लय ताप आला बघा, तुमच्या हाताने बघा तुम्ही मला किती ताप आलाय. माझे ना कपडे धुवायचे राहिले, तेवढे कपडे देता का धुवून नदीवरनं?
काय म्हणली तो?
कपडे देता का धुवून?
तुझी कपडे मी धुवायची?
हा हा.
बाहेर जर कोणी ऐकलं असतं ना, लय लय बेकार.
हं. ऐका ना, तुमचा माझ्यावर जीव आहे का नाही मला ते सांगा.
हा. हाय की जीव आहे, जीव कुठं असतो, जीव कुठं असतो असं जवळ की आल्यावर कपडे धुण्यात अन काय, आज बघ, आज धुणं धुवायला लावशील मला, उद्या फरशी पुसायला लावशील, उद्या भांडी.
हा, मग कपडे धुवून द्या. नाही, आजारी आहे ना मी, मला समजूनच घेत नाही तुम्ही.
हा. आजारी आहे मग ऐक की, आजारी आहे म्हणल्यावर मग तुला दवाखाना वगैरे करतो की, तुझं तुला कपडे धुवायला काय होते? हा.
पण आता नाही ना, आता दुखतेत ना हातपाय.
हा हा. अच्छा, होय चांदणी, मला एक म्हणायचंय, गावात अजून कितीतरी माणसं आहेत की तुला असं जीव लावणारे, तुला शब्द पाळणारे, त्यांना सांग की.
हा. ऐका ना, त्या माणसाचं नाव घेण्यापेक्षा आहे ना, तुम्ही मला सरळ सांगा ना, चांदणी मला तुझे कपडे धुवायची नाही, तुझं तू बघ, माझं मी बघते ना.
हा. नाही, नाहीच जायची मला.
बघा.
नाही.
दौलतराव, शेवटचं विचारतीये.
अजिबात कपडे बिपडे धुत.
दौलतराव, शेवटचं आणि पहिलं विचारतीये, येणारच का नाही कपडे धुवायला?
शेवटचा लास्टच मी तुला सांगतोय, कपडे धुवायला मी येणार नाही, तुझा तू उतार बघ.
मग आजपासून चांदणीला विसरायचं म्हणजे विसरायचं, विषय संपला, कळलं? हट.
अगं अगं चांदणे पण. अच्छा दौलतराव, का त्या वैशीची इच्छा पूर्ण करू शकतोय की तू? हा, आता मी जर गेलो असतो तर आ आ आ आ चला वैशालीला गाठतो आणि हे जाऊन नजर ठेवतो, ही करते काय काय ते. राहू द्या, तुमची राहिलेली सेवा उद्या करतो. ओके.
आता कोण यायचं कामाला? कपडे धुवायचे पडले ते तर लय वैताग आहे बाई. काय या तापाला पण झाले आधी मध्ये नाही शनिवार कधी, काय वैताग आहे. आता कोण कपडे धुवून देईन बरं? इथं कोण शेजारी नाही, पाजारी नाही, काय नाही. मरू दे, मला लय वैताग आला, काय करू?
काय का चाललं?
बाबूराव, तुम्ही काय करता इकडं?
हा. एकटेच बोलत होते काय?
काय करू मग आता, मनाशी बोलायची वेळ आली.
हा हा हा.
तुमच्यासारखी लोक काय आधी मध्ये येतात कधीतरी. तुम्ही काय आता विसरले आम्हाला, कोण चांदणी? जाऊ द्या.
अगं चांदणी, मी नाही विसरेल तुला ग.
हम्म.
खरंच तो एवढं मारलं तरी पण मी तुझ्याजवळ आलो का नाही?
आले ना.
हा, माय मेवणी नंतर.
तुम्हाला माहिती का मला किती ताप आलाय माहिती?
ताप आला?
मग.
मग दवाखान्यात चाल ना, मग दवाखान्यात नेतो.
काय नाही दवाखान्यात, मी दवाखान्यात जाऊन आले. इथे कपडे धुवायचे पडलेत माझे, कुणी कपडे धुवायला बी तयार नाही.
कपडे धुवायला?
हा.
बरं मी काय म्हणतो, कपडे मी धुतो वाटलं तवाले.
हा. खरंच कपडे धुवायचे तुम्ही?
हा खरंच हा.
खरंच?
धुईल.
बाबूराव, खरं ना?
हा.
मग चला.
नदी हो का?
हा.
चल.
नदीवर. आणि मला ना तेवढेच कपडे धुवून द्या आजचे दिवस. खरंच बा, thank you बर का.
हा काय, हा चालेल.
घ्या ना मग बादली हातात.
बरे बा, बादली घेतो. बरं मी काय म्हणतो ऐक ना.
हा.
हे बघ, मी तुझ्या काम येतो की नाही?
हा.
हे बघ, तुझ्या दौऱ्याच्या मागे लागू नको आता हा?
तुम्ही काय त्या दौलतरावांचं, तुमचे काही दुश्मन आहेत का ते कट्टर?
नाही नाही, तो ना कुठे मी जिकडे गेलो का तिकडे नुसता वरतांगडी करून मत होतो.
मग जाऊन द्या, तुम्हाला माहिती आहे ना चांदणी, मी चांदणी कोणाची?
मावालीच.
हा.
चल मग.
खरंच.
हा.
पण मला ना तो काय माहिती का, ते मा बुताडाला सांगत राहते का.
ते काही सांगू तुमचं बुताडाचं तुमचं आलंच का मधी ते बुताडा आणि तुम्ही तुमचं बघून घ्यायचं.
ते नुसतं येऊन बोकांडी बसून राहिलं मावाला नुसतं.
मग मी काय करू?
आणि तो दावला तिचे कान भरीत राहतोय सारखे.
काही बरू द्या, आपलं नातं नाही तुटलं पाहिजे बरं का बाबूराव.
नाही ना, मी नाही तोडणार ना आता.
नाही ना.
शेवटपर्यंत नाही तोडणार.
नाही ना.
हा, नाही तोडणार.
हम्म. बरं चला मग आता कपडे धुवून द्या.
चालते नदीला ना.
हा.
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 चल.
चल.
बरं मी काय चांदणे, आता तो मला नदीवर बोलून घेतलंय.
हा. हा. हा.
हा.
हम्म.
जर मा मेवणे पाहिलं मग?
कशाला मेवणी पाहिजे? तुम्ही ना तुमच्या मेवणीचं लयच असं हे बाळगतो. तुमच्यावर काही 4-5 लाख कर्ज आहे का मेवणीचं? मेवणी तुम्हाला 2 दिवसाची आहे, मी तुम्हाला आयुष्यभर पूर्ण दे बाबूराव. माझं दुखत आहे म्हणून मी तुम्हाला म्हणले ना कपडे धुवायला या. जाऊन दे, तुम्हाला धुवायचे असेल धुवा, नाही तर जा तुम्ही.
नाही नाही चांदणे, तू राग नको बरो. मी ना कपडे धुईल, त्याचं नाही काही टेन्शन.
हा मग.
पण काय होतं माहिती का, ती मेवणी आहे ना परत ते
तुम्ही ना नुसतं तिचं गुणगान गाता बाबा, मला अजिबात पटत नाही. तुम्हाला मेवणी पाहिजे का मी पाहिजे सांगा बरं एकदाच.
नाही, मला तूच पाहिजे. मेवणी काय दोन दिवसची पाहुणी येईल. ती काय सारखी राहते इकडे, बरोबर की नाही?
हा. हम्म.
तिची बहीण गेल्यापासून ती आली आता, ती नुसती माव ध्यान ठेवून आहे, काय करतोय मेवना, काय करतोय मेवना.
हा.
हा, मग तिचा आपल्या दोघा होता लय डोळा.
जाऊन द्या, तसलीच आहे ती डोमकावळी.
सारखी अशी डोकं डोकं पाहती.
काय पाहिलं तिच्यामध्ये तुम्हाला?
नाही बा, कुठं काय पाहिलं तिच्यामध्ये?
हा.
पण ती आली मावाला राखण जोखण करायला.
हम्म.
मा मेवना काय करीतोय काय नाही.
हम्म.
मग तिला वाटतं मा बहिणीला असं त्रास दिला ना.
बरं जाऊन द्या, तुम्ही त्या का कपडे धुवून सांगा मला.
नाही, धुतो धुतो धुतो. ही चड्डी तवाली का?
माझी नाही ती घरातली जुनी कपडे आणल्यात काढून.
एवढी पाटकी घालता असते ना.
जुनी कपडे आणल्या ती काढून.
अगं त्याला चवना जाऊन हे कपडे धुवायला आणले तुला.
द्या तिकडे टाकून.
तूच सांग जाऊ दे. चांदणे, तुला पैसे नाही राहिले कपडे घ्यायला.
तुम्ही आहे का, तुमचं लक्ष नाही माझ्या.
काय चांदणे, तू असा अवतार करून तुला कपड्याचा, हा मला सांगायचं का बा पॅन्टी फाटले मग घेऊन नसते का?
तुम्हाला सांगून काय करू? तुम्हाला मेवणी दिसती. आणि काय सांगू?
ए तिला तिला अजून साडी नाही घेईल म्या.
हा.
हा.
सांगा मला, कुणाला खोटं बोलत आहे तुम्ही?
आता काय सांगा तुला आता चांदणे.
हा.
आता याला काय आपटीत नाही नुसतं पाण्यातून काढितो.
हा. हा पण द्या तेवढं दोन आता.
हा बरं, मग धुता येईल काय येणं ठेवतो. चालू दे आपल्या गप्पा मर्दी. इकडे जवळ ये ना.
किती जवळ आहे आता, जायची पार नदीत मी.
तुला लांब बसत आहे काय? हा ये, मी आहे, घाबरू नको.
आधीच इथं मला ताप आहे एकतर, म्हणून मी पाण्यात येईना.
ताप आहे?
हा.
कुठे ताप आलाय? भाऊ नाही का भाऊ ताप?
बरं आहे. नाहीये एवढा.
नाही नाही काय काय ताप आहे, चाट मारी देतो हं?
बरं आहे.
तुला अर्थ पवर का ऐकत नाही का नाही बाबराव आहे ना?
हा नाही बाबराव काम ऐकणार मला माहिती आहे.
आणि मग तुला करताना काही पण ना.
हा.
आणि मग तुला का नाही म्हणलं मी?
हम्म.
आणि मग.
ज्या संधीची वाट बघत होता ना, असाच तुम्हाला मोका पाहिजे होता ना. कसा गुलू गुलू करतोय बघितलं का?
बघा ना, खरंच दौलतराव तुम्ही लई चांगले आहेत बाई, तुम्ही काही म्हणा.
हा. उग म्हणून बाया इडे होत नाहीत मला. माइंड,
खरंच माइंड आहे तुमच्याकडं.
डोक्यालिटी म्हणायचं याला.
तुम्ही एक काम करता का, व्हिडिओ बनवा त्यांचा, म्हणजे पुरावा राहील आपल्याकडं.
काय? आईला काय डोकाय राव माझ्यापेक्षा तीच.
बनवा.
असं वाटतं.
तुम्ही बनवा हो. बघते ते बाबराव आता. हो, अहो त्यांचा व्हिडिओ बनवायला सांगितलंय मी.
मला वाटलं आपल्या दोघाचा काढायचा का नदीकडे.
बाकी
थोडं पुढं जाऊन घेऊ म्हणजे जवळ जाईल.
चला चला चला, घ्या अजून पुढे पुढे घ्या अजून पुढे.
बस बस, काय रस्ता हीच बघत बसणार आहे का? उचला दगड घाला डोक्यात त्याच्या.
मरण ना,
हा, मरू दे की मग तेवढंच काटाही होईल ना.
चला तिथं जाऊ डायरेक्ट. भेटे का मी? झालं का? अ अरे माणसा उठ उठ लवकर, उठ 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 लवकर.
काय? ओठ ओठ, जय बजरंग बली.
ए उठ झिपरे, लाज वाटते काय?
ए मला मारणार तू कोण का?
होय का? हा हा हा, हिला नका काय म्हणू, त्याला इकडे बघा पहिलं.
हा? उठ हो बाजूला. हा
हात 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 हात.
थांब.
लाज वाटते का?
होय रे,
हा.
माणूस आहे का हैवान आहे तू?
काय झालं काय?
हा?
काय झालं? अरे हे वैशालीचं काय डोळं फुटल्यात वय? सगळं बघितलं तुमचं गुलू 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 चाललेलं. हा.
गप्पा काय गुलू गुलू गप्पा गळ्यात
काय गोलू गोलू चाललेलं तवा? तू पण काय पण बोलू नको, कळलं? मी माझे कपडे धुवायला आलते, तिथे तर कपडे धुवायला येऊन बसली. त्यांना विचार की, त्यांना विचार.
कपडे धुवायला ए मटक भावाने मला नको सांगू, कपडे धुवायला गळ्यामध्ये हात घालून बसतात काय?
नाही.
ए माणसा कडू चौलो
अगं, तसं नाही.
हा मग
काय झालं?
ए
हा
त्यांना बोल की.
हा
तिथे ना यात्रा पायात काटा भरला, तो काटा काढीत होतो.
हा, हिथं नदीच्या कडेला.
हा हा.
काटा आणि काटा भरला तुम्ही इथे बघायला आले काय?
हा.
चोराच्या मनात चालणं.
लाज वाटती का? अरे माणसा तुझ्यापाशी ना त्याच्यामुळेच माझी बहीण नांदाना गेली आणि मी सरळ करायला आले तर तू माझं तू वाट लावायला लागलाय.
नाही. वैशाली, वैशाली, मी जर असतो ना तुमच्या जागी असा पाण्यात खंगाळला असता आणि धरून तुझ्या राप, राप असा दगडावा पटला असता. हा, नुसते का बोलण्यात आहे तुम्ही? हा, अरे गिन्यान गेलेल्या लगा एकटी.
अरे कपडे डोप कावड्या.
हा, बघितलं बघितलं.
हा?
बसा, त्यांना बोलायचं नाही अजिबात.
हा हा, मग कसलाय सांगा परत एकदा.
ते चांगला माणूस आहे गावामधला, लय चांगला माणूस आहे.
हा,
हा अजिबात त्यांना अजिबात बोलायचं नाही एक शब्दाने बी. तुम्ही ना एक
हे अजिबात फोन करत नाही तर मीटिंग मध्ये आहे मी. Pin drop silence. माझा आहे. हा
तुम्हाला काय सांगते, तुम्ही खरंच गावातला चांगला माणूस आहे.
हा, अरे हायच.
हा
हा, मग
कोण हा?
हा नाही म्हणायचं, हे म्हणायचं रिस्पेक्ट, रिस्पेक्ट द्यायची त्यांना जरा.
हात हात. हा
रिस्पेक्ट द्यायची.
हा गावातला चांगला माणूस आहे, त्या माणसामुळे मला एवढं सगळं माहित झालं, नाही तर काय माहित झालं असतं.
हा, बाय बस, टाळी द्या.
आ?
कळलं हिला काय दौलतरावची पावर काय ती कळलं.
दौलतराव. देखो.
अरे लका तोंड तुझं लका लका खरं खुंगळ या पाण्यात एकदा. हा, आपलं लका चाललंय काय गावात, काय चाललंय मध्ये एवढा दुटला मेहुणी ना, अक्कल नाही आली तुला? हा.
असं का करता डोक्यात किडे बसल्यावानी?
काय ह्याचा मेंदू धुया पाण्यात बसवा परत, त्याशिवाय नीट वागायचं नाही.
तुम्ही सोडणार आहे का नाही ह्या बायाचा नाद?
हा, नाही हो, ही तशी नाही.
आ?
हिला कशाला आपलं नाही शान, आधी आपलं दापा जास्त मग लोकांकडे बघायचं असतंय.
नाही.
इडे ना, याला फोन केला होता.
हा. कुणाला?
हा आला नाही.
ए?
यांना माही किंमत नाही ना, आले नाही कपडे धुवायला तुम्ही.
हा, मग यानं मला फोन केला.
मी म्हणलं होतं तुम्हाला मी आजारी आहे सकाळपासून.
म्हणून तुम्ही आले होय धुणं धुवायला तिचं.
ऐका
आ?
मी नाही धुतलं.
ऐका ऐका.
मेवाला लुगडं देऊ का धुवायला?
मी नाही धुतलं.
हा दे 2 किलो कुठं काय होतंय, टोचतंय का हाताला?
आ? मायावाला हाताला टोचतंय काय?
हा टोचतंय होय.
तिच्यावाला मऊ मऊ लागतंय काय? आ?
हा.
लाज नाही वाटत तुम्हाला?
लगा कारापारानं बायको सोन्यासारखी गेली लगा. हा, तुझ्या ठिकाणी मी असतो ना लगा, राणीसारखी ठेवली असती हिला, राणीसारखी. हा होय.
बाबूराव,
हा, कशाला थांबलाय या घरी? अजून काय तर चाळा करत बसल इथं. जा, हिला सोडतो घरी मी. हा जा, निघा निघा पटदिशी नक्की.
आता चालताय का तुम्ही?
हाल. हा.
चला लवकर.
शान खायला जाणार ती जाणारच. हा हा, गेली का? अरे चांदणी, अगं नीट सांगायचं मला. तिथं मला वाटत म्हणली आधी तू मारलं होतं का नाही मला म्हणून?
मला नाही बोलायचं तुमच्याशी. मला बोलायचं नाही तुमच्याशी, कळलं ना?
अगं पण ऐक ना.
कोण आहे तुम्ही? मी नाव ओळखत तुम्हाला, सांग का?
हे असं नको ग माझी जानू.
हे, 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 कोण जानू?
नाही, तू जर म्हणली असती खरंच मला वाटलं नाटक करते तू. तिथं कसं नाटक केलं त्या दिवशी?
हा, चांदी जे करते ते नाटकच करते हाय ना? तिला काय मन नाही, काय नाही, भावना नाही, काय नाही.
सॉरी सॉरी.
एवढं माझ्यावर जीव आहे ना, कपडे धुवा पटकन.
नाही, वॉशिंग मशीन आहे आपल्याकडे.
हम्म.
आणि असलं काय, हे घे नवीन आणली तू जीन्स तुला. हे असलं काय फालतू.
हम्म.
हा.
बड्या बड्या बाता.
ऐक ऐक, कोण नाही तोपर्यंत ऐक की, म्हणजे कसं आहे म्हणतं मी सांगतो तुला.
हा, काय? काय टच नाही करायचं, चांदणी कुणाचीच नाही आता, टच करायचं नाही.
नाही. ऐक की.
हा.
परत मी नाही ना तुझ्या मनासारखंच वागलं ग. म्हणजे बरं आपण फोनवर जरी सांगितलं असतं ना कपडे मी नवीन जीन्स तीन आणले असत्या जीन्स. उद्या घेऊ आपण जाऊन मार्केटमध्ये, नवीन मॉलमध्ये.
नक्की ना?
हो.
नक्की ना?
हो हो, लाडात लाडाच कसं लाडात आली म्हणजे तू पण जरा बरं. ओ my God.
बस.
हो ना.
प्रतिष्ठा आहे ना तुमची गावात, लोकांनी बघितलं तर.
बरं आहे. <laughs> नदीवर नको, घरी.
घरी मला घरी जायचंय, मला ताप आलाय, कळलं ना?
आहे ना, मग मी तुला तिथे असं ताप आलेली ती रुमालानं सगळा ताप फिकर होतो ना.
हा, राहून द्या.
बघू आईला कमी आहे इथं बघू.
हम्म.
हा इथं हे हाताला हाताला बघू.
हा. हा.
हा बरं, चल.
जाऊन द्या तुम्ही ना, सगळे एका माळीचे म्हणून ओवायला नाही कुणी.
घे घे.
घ्या ना ते.
मी घेऊ का?
तुम्ही नवीन जीन्स आणून देणार आहे ना खरं?
हो.
चांगलं, राहून द्या ती जीन्स.
जाऊ दे हेड. चल हा, हातात हात पडशी बिडशी पाण्यात तुला धुवावे लागेल परत.
हा.
ऐक.
हा. हाड.